नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. बघितलं ना कसं रसरशीत असं आणि न शिजवलेलं असं अतिशय रुचकर आंबट गोड चवीचं लोणचं बनवलेलं आहे, तेही लिंबाचं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उपवासाचं. म्हणजे आता हे उपवासाचं आहे, मग तुम्ही इतर वेळेस खायचं नाही का? खाऊ शकता बरं का. अतिशय मधुर चवीचं असं म्हणणार आहे इथे मी. म्हणजे मी खूप गूळ किंवा खूप साखर वापरली असं नाही मी तुम्हाला सांगणार इथे. आता जसं जसं बघत जाल तसं तसं तुम्हाला कळेल. तुम्ही अगदी जेवणाबरोबर खा, कुठल्याही बटाट्याची भाजी असो, कुठल्याही जेवणाबरोबर तोंडी लावा अथवा थालीपीठ पराठ्यांबरोबर खा अथवा खिचडीला तोंडी लावा, मस्त असं तुमच्या जेवणाचा स्वाद वाढवेल. तर इथे मी जवळजवळ 27-28 लिंब घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आता पुसून घेत आहे. ह्या साईजचे लिंब आहे बघा, मस्त असे पिवळे धुमुक आहेत, थोडेसे हिरवेही आहे. पण कापताना यात जर काही काळसरपणा आला, थोडंफार असं खराब बराब निघालं तर मी ते काढून टाकणार आहे. अशाच पद्धतीने तुम्हीही स्वच्छ असे लिंब धुवून पुसून घ्या. इथे कसं आहे, लिंब ओले हात हे ह्या प्रोसेस नंतरून अजिबात लिंबाला, लोणच्याला किंवा त्या लोणच्याच्या भांड्याला वापरायचे नाही. म्हणजे ते लोणचं वर्ष काय 2-3 वर्ष टिकेल. मी तुम्हाला माझं 2 वर्षापूर्वीचं लोणचंही येथे दाखवणार आहे. तर चला, अशा पद्धतीने मी खापा करून घेतल्या. तर तुम्ही 4 खापा करू शकता अथवा 8ही खापा करू शकता किंवा त्यापेक्षाही बारीक चिरू शकता. मी वेळीनेच मस्त अशा कापून घेतल्या आणि जेवढ्या बिया काढता येईल तेवढ्या काढून टाकल्या. असं समजा की बऱ्याच काढूनच टाकल्या, थोडेफार राहिले असतील तर राहिले असतील, कारण काही काही अगदी मधी गेलेल्या असतात. अशा पद्धतीने सर्व बिया काढून घ्या. आणि हे बघा, खराब लिंब आणि बिया मी अशा काढून बाजूला ठेवलेल्या आहे. थोडेसे काळसर लिंब आतून निघाले. मस्त असं मी एक काचेचं भांडं घेतलं. आता हे लिंबाचं लोणचं बनवताना सहसा प्लास्टिक घेऊच नका, ॲल्युमिनियम तर अजिबात घेऊ नका. जास्तीत जास्त स्टील घ्या, नाही तर सरळ काचेचं घ्या. काचेच्या भांड्यामध्ये छान असं लोणचं मुरलं जातं. पूर्ण मुरोस्तर त्या काचेच्या भांड्यात ठेवा आणि नंतर काचेच्या बरणीतच भरा. प्लास्टिकच्या बरणीत, स्टीलच्या डब्यात अजिबात भरू नका. आता त्याचे कारण काय हे तर तुम्हाला चांगल्या माहिती, तुम्ही हुशार गृहिणी आहात. आणि हे बघा, मस्तपैकी त्या रसासहित त्या काचेच्या भांड्यात मी ते लिंबाच्या खापा टाकल्या. तर इथे मी स्टेप स्टेप असं मीठ वापरणार आहे. हे सेंधव मीठ मी वापरलं. अगोदर 3 चमचे टाकणार, नंतर हलवून घेणार, परत थोडंसं टाकणार. अशा पद्धतीने तुम्हीही बनवा आणि करा बरं का. तर हे बघा, आता 3 चमचे मीठ टाकलं आणि व्यवस्थित हलवून घेतलं, मिक्स करून घेतलं म्हणजे. तर हे जे लोणचं आहे ना, इथे आपल्याला अजिबात गॅस पेटवायचं नाही, अजिबात कुठलं काय शिजवायचं नाही किंवा वाफवायचंसुद्धा नाही किंवा गरम पदार्थ त्यात आपल्याला काहीही टाकायचं नाही. अशा पद्धतीचं लोणचं भरपूर दिवस तर टिकतंच, पण चवेला अतिउत्तम असं लागतं. इथे मी परत आता 2 चमचे मीठ टाकलं. असं समजा की एवढं हे छोटं फुलपात्र म्हणजे जवळजवळ 6 ते 7 चमचे मी मीठ वापरलेलंच आहे इतक्या लिंबाला.
त्यात काही खराबही निघाले, मी तुम्हाला दाखवले. आणि तुम्ही काही नाही, सगळं काही मिक्स करून जसं जसं मुरत येईल तसं खाऊन बघायचं आणि नंतरून टाकू शकता. पण प्रथम आपल्याला मीठ टाकूनच हे लोणचं मुरवायचं आहे. अशा पद्धतीने पातळ कापड बांधून मस्तपैकी गच्चीवर, टेरेसमध्ये, म्हणजे जेथे ऊन येईल तेथे ठेवायचं. संध्याकाळचे 5, 5:30, 6 वाजले की घरात आणून ठेवायचं, कारण दैवर पडतं त्याच्यावर ते दवबिंदू आणि त्यामुळे ओलं होऊ शकतं आणि लोणचं खराब होऊ शकतं. मी जवळजवळ 5 ते 6 दिवस असं पातळ कपडा बांधून अजिबात वरती झाकण न टाकता बरं का, अशाच पद्धतीने उन्हात ठेवलं. हे बघा, आता गच्चीवर आणलं आहे मी. ही माझी शेती, ट्रॅक्टर वगैरे लावलेला आहे, लसूण कांदे लावले आहे आणि अजून बरेच पिकं लावायचे आहे, काही गहू लावलेला आहे. तर आता हे मी 5-6 वाजेपर्यंत ठेवेल, घरात ठेवेल, नंतर सकाळी, नंतरून सकाळी परत उन्हात ठेवेल. अशा पद्धतीने 5 ते 6 दिवस मस्त असं लोणचं मुरलेलं आहे. हे बघा, आता बऱ्याच माझ्या मैत्रिणी घरातही ठेवतात, पण उन्हामध्ये जर आपण अशा पद्धतीने वाळत घातलं किंवा बांधून ठेवलं तर लोणच्याला छान छान असा रस सुटतो आणि ते टिकतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टिकाऊ क्षमता खूप वाढते. तर व्यवस्थित हलवून घेतलं आणि हे बघा, मी तुम्हाला मागच्या वर्षीचं नाही, मागच्या वर्षीचंही नाही, 2 ते 3 वर्षाचं लोणचं आहे. माझ्या मुलीचं लग्न झालं त्यावेळेस हे बनवलेलं होतं. इतकं बरणीभर संपतही आलेलं आहे आणि शिवाय माझ्या आईने बनवलेलं होतं. अतिशय रुचकर असं हे लोणचं आणि जसजसं मुरतंय, जसजसं जास्त दिवस वाढत आहेत तसतसं अधिक अधिक ते चवदार लागतंय, गोड आंबट चवीचं. अगदी त्यातल्या खापा तर अगदी अशा जिभेवर अगदी विरघळूनच जातात, असं हे लोणचं झालेलं आहे. तर ते लोणचं होतं म्हणून मी इथे सध्या 27-28च लिंब वापरले. अजूनही मी करू शकते, जर मला वाटलं की आता हे छानच झालेलं आहे तर मी आणखीन बनवणार आहे. बघा, खापा कशा मस्त अशा रसरशीत झाल्या, पूर्ण अशा त्याचं कातडी मऊ झाली. आता मी यामध्ये एक प्लेट भरून गूळ वापरला. येथे तुम्ही कमी जास्त अंदाज करू शकता, येथे तुम्ही साखरही वापरू शकता, पण मी येथे साखरेचं लोणचं दाखवलेलं नाही, गुळाचंच दाखवलेलं आहे. म्हणून मी सांगते की गूळ वापरा. गूळ वापरून एक वेगळीच चव त्या लिंबाला उतरते. असं तर आपण सरबत वगैरे साखर टाकून लिंबात पितोच, त्याची चव तुम्हाला माहितीच आहे. इथे मी एक वाटीभर ही लाल तिखट टाकलेलं आहे. थोडंसं जास्तच कलर आहे या लाल तिखटला. एक वाटीभर म्हणजे 4 ते 4.5 किंवा 5 चमचे मिरची टाकू शकता. आता ते किती तिखट आहे त्यावर डिपेंड असणार. थोडंसं तिखट गोड चवीचं हे लोणचं छान लागतं, म्हणजे तिखट गोड आणि आंबट. तर हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि मिक्स करून घेतलं का नेहमी थोडंसं दाब देऊन आणि नंतर झाकण ठेवायचं.
आता मी येथे परत तुम्हाला सांगितलं ना, परत मी येथे 1-1.5 चमचा मीठ टाकणार आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने बनवा. तुम्ही म्हणाल का अगोदरच एकखटी जास्त मीठ टाकायला काय हरकत आहे? नाही, असं स्टेप बाय स्टेप बनवा. पण एक लक्षात ठेवा की अगोदर फक्त मीठ टाकूनच उन्हात ठेवायची, मिरची टाकून उन्हात ठेवायचं नाही, म्हणजे हे लिंबाचं लोणचं. कारण माझ्या बऱ्याच मैत्रिणी काय करता की मिरचीही लगेच टाकून देता, मीठही टाकता, गुळही टाकता. त्याने काय होतं, गुळाला पाणी सुटतं, मिरचीचा कलर बदलतो आणि लोणचं खराब होतं. हे बघा, आता मी हे बांधून घेतलं आणि फक्त आजच्या दिवस उन्हात ठेवणार आणि नंतरून घरातच ठेवणार. पूर्ण मुरलं की नंतर मी ते बरणीत भरणार. अशा पद्धतीने मी ते दोऱ्याने बांधून व्यवस्थित नंतरून ते उन्हात नेऊन ठेवते. त्यांनी व्यवस्थित ताट तो कपडा राहतो. मांजरपाट कापड आहे, अगदीच पातळ. याने आम्ही चीकसुद्धा गाळतो बरं का, गव्हाचा चीक असतो ना त्याने. हे बघा, परत एकदा तुम्हाला मी माझं मागच्या वर्षीचं म्हणजेच 2 वर्षापूर्वीचं लोणचं दाखवते, मागच्या वेळेचं. तर बघा ना किती छान त्याला असा अर्क उतरलेला आहे. झालं, आता आपलं लोणचं एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. आणि येथे तुम्ही चव घेऊन परत थोडंसं मीठ वगैरे टाकू शकता, पण हे प्रमाण अगदी योग्य आहे. खरंच सांगते मैत्रिणींनो, आता हे मी खिचडीबरोबर, उपवासाच्या भगरीच्या धिरड्यांबरोबर, भाकरींबरोबर खाणार आणि असंही आपल्या जेवणाबरोबर तोंडी लावलं तरीही छान. तर नक्की एकदा अशा पद्धतीने लोणचं बनवून बघा आणि आपलं चॅनलही सबस्क्राईब.